नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? तर आशा करते खूप छान असताल. तर हे मंगळवार आणि आता दुपारचे एक वाजलेले आहे. तर शौर्य माझ्या स्कूलवरून आला आहे आणि स्वरा गेलेली आहे स्कूलला. आणि बघा आज पण एक छोटी गाडी आणली आहे. तर शौर्यला गाडीचा खूप म्हणजे खूप आवड आहे गाड्यांची. तर आताच त्याला फ्रेश वगैरे केलं आणि त्याला थोडीशी भूक लागली आहे म्हणून त्याच्यासाठी मी काहीतरी बनवलं आहे, तर ते सुद्धा तुमच्याशी शेअर करते. आणि इथं दळण होतं, तर हे ज्वारी आणि बाजरी, तर ज्वारी आणि बाजरीचं दळण संपलं होतं, तर तेच आता मी केले आणि परत पिशवीमध्ये भरून ठेवलं आहे. तर डबे वगैरे क्लीन करायचे राहिले आहेत, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये भरले नाही आहे. तर आता डबे वगैरे क्लीन करते आणि त्याच्यामध्ये दळण भरते आणि मग संध्याकाळी दळायला टाकता येईल. तर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर माझ्या चॅनलवर तुम्हाला असे छान छान माझे डेली ब्लॉग पाहायला मिळतील. तर चला मग आता बघूया शौर्यासाठी काय बनवलेलं आहे ते. तिथं शौर्यासाठी मी ब्रेड अंडा बनवलेला आहे मस्तपैकी. त्याला असं फार आवडतो. आपलं साधं जे अं आपला अंडा असतं त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि त्याला असं साधंच छान वाटतं ब्रेडला लावून. तर आता मी त्याला हे खायला देते. कुठं बसतो?
इथं इथं येऊ
ये इथं बस.
इथं बसून
पिल्लूला माझ्या अंडा ब्रेड खूप आवडतो. तर बघा कसं स्टाईलमध्ये खुर्चीमध्ये बसलाय.
तर इथं समोर लावलेलं असतं माशाचं कार्टून. माशा अँड बिअर त्याला खूप आवडतं बघायला. तर आता ते पाहत पाहत, बाळा टी व्ही समोर नाही बसायचं, इथं बसून खा. असं नाही करायचं, डोळ्यांना त्रास होतो, मग मोठा चष्मा लागतो. शान आहे ना, गुड बॉय ना तू,
हा हा.
मग इथं बस. तर इथं बघा आमचा शौर्य हिरो मस्त खातोय अंडा ब्रेड. कसं आहे बाबू, छान लागतं? आवडलं तुला? तू स्कूलला काय काय केलं आज नाही सांगितलं मला.
सगळं
काय केलं स्कूलमध्ये? हम्म?
सकाळी स्कूलला गेलो, माझ्या पण म्हणजे माझ्या पण
आणि मग स्कूलमध्ये काय केलं?
सगळं गेलं.
सगळं म्हणजे काय केलं, काय काय खेळला तुम्ही?
आम्ही नाही का ते बॉटल टाकायचं आणि हातात सगळं मारायचं सगळ्या बॉल. आणि मोठा बॉल नाही का ते नाही का बॉटल इथं ठेवायचे लांब मारायचा. माझ्या माझ्या ना गेला खाल्लं मारायला असं वाटतं मारायचं खाल्लं बसून.
आणि अभ्यास नाही केला का? शौर्य चाललेलं आहे मस्तपैकी खायचं ब्रेड आणि अंडा. तोपर्यंत मी आता स्वयंपाक करून घेते. तर दुपारी पण तो आमच्यासोबत खातो, पण त्याला शाळेतून आल्यानंतर असं काहीतरी चटपटीत पाहिजे असतं, म्हणून मग ब्रेड सकाळी आणले होते स्वराला पण नाश्त्यासाठी. तिने पण अंडा ब्रेड खाल्ला आणि त्याच्यासाठी पण मी हे बनवलेलं आहे. तर चला मग आता स्वयंपाक करून घेते, नंतर भेटूया. तर इथे स्वरा आणि शौर्यला चॉकलेटच्या डोनट आणले तिच्या पप्पांनी. मित्रांनो संध्याकाळची वेळ झाली आहे. स्वरा क्लासवरून आली आहे, अभ्यास करते स्वरा. तर आमच्या पिल्लूचं बघा काय चाललंय. काय करतं बाबी तू?
काय नाही, पाणी भरतोय नाही.
शौर्याचं चाललेलं आहे, पाणी बॉटलमध्ये भरतोय. जेवण पण बनवायचं आहे, तर आज बघू काय जेवायला बनवायचं ते. तर मी किचनमध्ये आलेली आहे. तर इथं चाललेली आहे बिर्याणीची तयारी. तर आज बनवायची चिकन बिर्याणी. तर इथं तांदूळ भिजत घातलाय बिर्याणीचा. तर टोमॅटो चिरलेत, इथे कांदा परताय टाकलाय, लसूण मिरची कोथिंबीर पुदिना याची पेस्ट करून घेते. तर इथे आमच्यासाठी तिखट बिर्याणी केली आहे.
त्यानंतर शौर्यासाठी मी बिना मिरचीची साधी बिर्याणी केली आहे. चला बिर्याणी कोण खाणार?
बिर्याणी. मी
अजून गाड्या खेळायचं संपलं नाही का तुझं?
नाही, मी मी जेवताना गाड्या खेळणार.
होय,
हा, मी जेवताना गाड्या.
शाळेत दिलताच
हो.
जेवायचं नाही का?
जेवायचं.
मस्त काढलं.
Thank you.
कशी आहे बिर्याणी?
हा
तिखट नाही आहे ना? आवडली?
हा, तिकडे ते फक्त पाणी ना.
दिदी आणते. कशी आहे बिर्याणी?
खूप मस्त झाली.
हा ना, खा. Bye, good night, sweet dream.
Bye, good night, sweet dream.
चला मग आम्ही आता गरमागरम चिकन बिर्याणी खातो, तर या तुम्ही सुद्धा खायला. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला माझा आजचा ब्लॉगसुद्धा आवडला असेल.
मी बी बोलतो.
तर चला भेटू उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
अरे मी पण बोलतो ना.
तोपर्यंत काळजी घ्या.
इथे जेवायला या, इथे जेवायला या, काय घ्या, इथं जेवायला या.
हां, शौर्याकडे जेवायला या.
ठीक आहे,
बाय.
बाय.